नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आज आपण आणखीन एक प्रॉपर्टी पाहणार आहोत. पण मागील तीन दिवसाच्या तुम्ही प्रॉपर्टी पाहिल्यात का, ज्यामध्ये गुहागर बीचच्या जवळची तीन गुंठे, पालशेतमधली सत्तावीस एकर आणि हायवे टच चव्वेचाळीस गुंठे अशा तीन प्रॉपर्टी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही पहा. आजची ही प्रॉपर्टी असणार आहे चिपळूण गुहागर हायवेपासून फक्त सातशे मीटर इतक्या अंतरावरती आणि तीही लोकवस्तीमध्ये. तुम्ही अजूनसुद्धा WE R Kokanचे सबस्क्रायबर नसाल तर सबस्क्रायबर व्हा, कारण की या नवरात्रीमधील पुढील प्रॉपर्टी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर त्या फक्त सबस्क्रायबर यांनाच दिसणार आहेत. आमचे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे अकाउंट तुम्ही फॉलो करू शकता. त्याचप्रमाणे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, त्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट्स ह्या लगेच मिळू शकतात. आज आपण आहोत काळसूर कौंढर, तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. मोठ्या कोकणी लोकवस्तीच्या बाजूलाच आपली आजच्या दोन प्रॉपर्टी आहेत. इथूनच पुढे गुहागर बीच पंधरा किलोमीटरवरती असून वेळणेश्वर किंवा हेदवी हे सव्वीस किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. गुहागर तालुक्याची मोठी बाजारपेठ ही शृंगारतळीला आहे आणि ती तीन किलोमीटरवरती असून आत्ता आपण पाहत आहोत आपले दोन प्लॉट जे आपल्याकडे विकण्यासाठी आलेले आहेत. त्यापैकी पहिला प्लॉट जो आहे तो सहा गुंठ्याचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला या सहा गुंठ्याचा शेप हा बघायला मिळत असेल. या प्लॉटला चिऱ्याचे कंपाऊंड आहे आणि हा प्लॉट सरकारी रस्त्याला लागूनच आहे. या प्लॉटमध्ये बोरवेल असून एक छोटी रूम सुद्धा आहे आणि त्या रूमवरती स्टोरेज वॉटर टँक आहे. तसेच या जागेमध्ये तुम्हाला दोन हापूस आंबा कलमाची तर दोन काजूची झाडे पाहायला मिळतील. हा प्लॉट पूर्ण टेबल नसून नॉर्मल असा हा स्लोप आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण आपले कन्स्ट्रक्शन करू शकतो. इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय सुद्धा आपल्या प्लॉटच्या जवळच आहे, त्यामुळे लाईट, पाणी, कंपाऊंड, गेट या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी सोय केलेली आहे. फक्त आपण यामध्ये आपले बंगलो किंवा घर करू शकतो. लोकवस्तीच्या जवळ आणि हायवेपासून सातशे मीटर इतक्या अंतरावरती असल्यामुळे आपण या ठिकाणी आपले घर तर करूच, पण या सहा गुंठ्यापासून दुसरा जो आपला प्लॉट आहे त्याचा एरिया एकशे सहा गुंठे आहे. तुम्हाला स्क्रीनवरती या दोन्ही प्लॉटच्या लोकेशन्स पाहायला मिळत असतील. हे दोन्ही प्लॉट एकाच मालकाचे आहेत, त्यामुळे देताना सुद्धा हे दोन्ही प्लॉट एकत्रच द्यायचे आहेत. हे दोन्ही प्लॉट ॲग्रिकल्चर असून single owner, clear title, class one असे हे दोन्ही प्लॉट्स आहेत. हे दोन्ही प्लॉट ॲग्रिकल्चर असून यासाठी तुम्हाला शेतकरी पुराव्याची गरज आहे आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तरी ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो.
सहा गुंठ्यामध्ये आपले घर किंवा फार्म हाऊस केल्यानंतर समोरच आपल्या असलेला हा एकशे सहा गुंठ्याचा प्लॉट, ज्यामध्ये तुम्हाला दीडशे काजूची झाडे पाहायला मिळतील. हा सुद्धा डोंगर उताराचा प्लॉट आहे, टेबल प्लॉट नाहीये. यामध्ये तुम्हाला आणखीन झाडांची लागवड ही करता येऊ शकते. रोडपासून एंट्री केल्यानंतर या प्लॉटच्या आतून सुद्धा रोड हे जमीन मालकांनी केलेले आहेत, त्यामुळे आपण वरच्या टॉपपर्यंत जाऊ शकतो. खालच्या सहा गुंठ्यामध्ये जी बोरवेल आहे तिथून पाण्याचे कनेक्शन ह्या एकशे सहा गुंठ्यापर्यंत आणलेले आहे. त्यामुळे एका प्लॉटमध्ये तुम्ही आपले स्वतंत्र घर किंवा बंगलो करून समोरच्या प्लॉटमध्ये आपण आपली बागायती आणखी डेव्हलप करू शकतो. बऱ्यापैकी चांगली डेव्हलपमेंट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, कारण की रस्ता, लाईट, पाणी हायवेपासून जवळ आणि मोठ्या लोकवस्तीच्या जवळ असल्यामुळे ही प्रॉपर्टी नक्कीच तुम्हाला आवडेल. तर लवकरात लवकर या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. साईट व्हिजिट झाल्यानंतर सेल डीड नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. ह्या एकशे सहा गुंठ्याच्या टॉपला जरी आपण गेलो तरी तिथून सुद्धा तुम्हाला एक चांगला व्ह्यू पाहायला मिळतो. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि प्रदूषणमुक्त जागेमध्ये आपले फार्म हाऊस किंवा बंगलो करायची जर तुमची इच्छा असेल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी खास आम्ही आणलेली आहे. नवरात्रीच्या या चौथ्या दिवशी खास बजेटमध्ये ही प्रॉपर्टी आणल्यानंतर मागील तीन प्रॉपर्टीसुद्धा तुम्हाला ज्या आपण या नवरात्रीच्या दिवशीमध्ये लॉन्च केल्या आहेत त्यांच्या लिंक्स किंवा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील आणि ते फक्त we R कोकणच्या सबस्क्रायबर यांनाच मिळतात. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच तुम्हाला त्या पाहायला मिळतील. आणि आजच्या या दिवशी ही व्हिडिओ लॉन्च झाल्यापासून पुढील नऊ दिवसामध्ये जर तुम्ही या प्रॉपर्टीची बुकिंग केलात तर तुम्हाला ब्रोकरेजमध्ये आम्ही पन्नास टक्के डिस्काउंट देत आहोत. ही जर प्रॉपर्टी आवडली तर नक्कीच या प्रॉपर्टीला लवकरात लवकर व्हिजिट करा. येण्या अगोदर आम्हाला एक ते दोन दिवस अगोदर नक्कीच कळवा. या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे अडतीस लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबल सुद्धा आहे. हां, पण प्रॉपर्टी देताना ही एकाच मालकाची आहे, दोन वेगळे सातबारे आहेत, पण देताना ही संपूर्ण प्रॉपर्टी एकत्रच द्यायची आहे. सहा गुंठे सेपरेट व एकशे सहा गुंठे सेपरेट अशी द्यायची नाहीये. उद्या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी एक सी व्ह्यू प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी आणत आहोत आणि ती जर तुम्हाला पाहायची असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबप्रमाणेच फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम यांना तुम्ही फॉलो करू शकता. Thank you.